मी धामणगावमधून. हे दिसते चक्के बिक्के नसून हे माणूस आहे, पण यांनी ना राजरोज दिवसामध्ये अंजन दुसऱ्याच्या डोळ्यात अंजन घालून यांनी चोऱ्या करायच्या. आता इकडं एक ठिकाणी एक बाईक गेले म्हणत त्या बाईच्या डोक्यावर असा हात ठेवला, बाई तो असं होईल तसं होईल फलान होईल बिस्तान होईल, तिच्याकडून 2100 रुपये लुटले. इकडं एक एंगलपत्र सिमेंटचं दुकान आहे, तिकडे गेले, त्याच्याकडून 1600 रुपये लुटले. ज्यांनी मुंबईपासून निघाले तर इथपर्यंत कमीत कमी 7-10 हजार लुटण्याचा कारभार केला. काहीतरी बुरळ पाडायची आणि म्हणजे त्या माणसाला अंगावरलं डाग असो काही असो यांना काढून द्यायचं, यांचा धंदा हा. यांनी मग असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात. अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही, पण सतर्क राहा. हे असे दारात आले तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा लोकांना. तिकडून लगेच हकलपट्टी, कारण तसं काय वाटल्यास लगेच आपल्या नातेवाईकाला कोणालाही जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं. पण ये दारात नका, कुणी येऊ काही येऊ, छक्का येऊ पंजा येऊ, पण यांना दारात येऊ. हे नुसते एवढे नाव सांगतो.
नाव सांग रे.
नाव सांग. जोरात सांग.
पूर्ण नाव सांग.
रमेश डॉक्टर मुगटकर.
कुठला आहे ते?
झूम करा, झूम करा, झूम करा.
जिल्हा बुलढाणा.
काय केलं ते सांगा.
काय काय
गुन्हा कबूल करा.
ते काय कोणाकोण पैसे घेतले ते सांग.
कोणाकोणी काय नाही घेतलं.
इतक्यात घेतले?
ते हातून उभे राहिले होते.
तिकडून पैसे घेतले नाही का?
घेतले.
नाही नाही.
त्या बाईला.
पैसे घेतले ते 1100 वापिस.
किती घेतले होते?
1100 घेतले ते वापिस घेऊन.
त्या पोऱ्याकडून किती घेतले? वापस गेले? किती घेतले होते?
पूर्ण जाऊ, पूर्ण व्हिडिओ.
आपल्या त्यांनी 2100 रुपये पहिले घेतले. दोन टाइम ही दारू प्यायची नाटकं करू लागली. डोक्यात हात ठेवून आणि काहीच कळलं नाही. त्या बबलूच्या इकडे घेतले, त्याचे 2100 रुपये.
बबलू इकडे चल, बबलू.
बबलू कुठे आहे?
बबलू खाली जात.
दुकानावर. त्याची आरसा आणि ते एवढं पळवलं, त्याला कळलंच नाही.
अजून म्हणतो मा डोकं जड पडले.
तो म्हणतो मला काहीच कळलं
काय नाव गाडी आहेत का?
दारूच्या बाटल्या आहेत मला काढल्या.
तिघांकडनं घेतले, बरोबर आहे ना? हा?
मग नंतर येताना कुठवर थांबली त्या ड्रायव्हरलाच माहिती.
आम्ही दुसरा तपास काम चालू होता, दुसरा तपास. ऍक्सिडेंट झालेला आहे त्याच्याजवळ, अनन्या बारजवळ, पंजाबी ते. ए, चल बाई.